नमस्कार मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक जानेवारी दोन हजार सतरा रोजी प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना सुरू केली. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना अंतर्गत गरोदर महिला आणि स्तनदा मातांना पाच हजार रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना ही केंद्र सरकारची योजना आहे, जी महिला आणि बाल विकास मंत्रालय व समाज कल्याण विभागामार्फत राबवली जाते. महिलांना हप्त्यांमध्ये मदत दिली जाते. जर पात्र महिला जननी सुरक्षा योजनेअंतर्गत लाभार्थी असेल तर तिला अतिरिक्त एक हजार रुपये म्हणजेच एकूण सहा हजार रुपये दिले जातात. जवळच्या अंगणवाडी केंद्र किंवा आरोग्य केंद्राला भेट देऊन या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. लाभार्थीला ही रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात टाकली जाते. योजनेअंतर्गत लाभार्थी महिलेला पाच हजार रुपये दिले जातात, जे हप्त्यानुसार दिले तिला प्रदान केले जातात. जननी सुरक्षा योजनेअंतर्गत पात्र महिलेला एक हजार रुपये अतिरिक्त रक्कम म्हणजेच एकूण सहा हजार रुपये प्राप्त महिलेला दिले जातात. तर या योजनेची रक्कम म्हणजेच पैसे कसे मिळतात ते बघू. पहिला हप्ता अंगणवाडी केंद्रात किंवा आरोग्य सुविधा केंद्रावर गर्भधारणेची नोंदणी करण्यासाठी एक हजार रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. दुसरा हप्ता गर्भधारणेच्या सहा महिन्यानंतर दोन हजार रुपयाचा हप्ता दुसरा हप्ता दिला जातो आणि तिसरा हप्ता दोन हजार रुपयाचा तिसरा हप्ता मुलाच्या जन्माची नोंदणी आणि लसीकरणाच्या वेळी दिला जातो. तर या योजनेसाठी अर्ज कसा करायचा ते बघू. या योजनेत अर्ज करण्यासाठी तुम्हाला फॉर्म डाउनलोड करावा लागणार आहे. तुम्ही महिला आणि बाल विकास विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन P M M V Y dot W C D dot government dot in या वेबसाईटवर जाऊन अथवा आपल्या जवळच्या अंगणवाडी केंद्र म्हणजेच बालवाडी किंवा आरोग्य सुविधा केंद्राला भेट देऊन हा फॉर्म तुम्ही घेऊ शकता. या योजनेच्या काही अटी आणि शर्ती आहेत ते बघू. या योजनेसाठी लागणारी पात्रता, अर्जदार भारताचा कायमचा रहिवासी असणे गरजेचं आहे. या योजनेचा लाभ लाभार्थ्याला एकदाच मिळू शकतो. गर्भपात, मृत जन्माच्या बाबतीत लाभार्थीच्या लाभार्थी त्याच्या उर्वरित हप्त्यासाठी पात्र असेल. राज्य सरकार किंवा केंद्र सरकारमध्ये नियमितपणे काम करणारी व्यक्ती या योजनेसाठी अपात्र असेल, म्हणजेच सरकारी नोकरीत असेल तर अपात्र असणार आहे. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना अंतर्गत गर्भवती आणि स्तनदा महिला अर्ज करू शकतात. या योजनेत गरोदर व स्तनदा अंगणवाडी सेविका महिला अर्ज करू शकतात. लाभार्थीचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक केलेले असणे आवश्यक आहे.
आणि लाभार्थी आणि त्याच्या पतीचा आधार कार्ड क्रमांक देणे अनिवार्य आहे. काय लागतील कागदपत्रे? लाभार्थी महिलेसाठी या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे आहेत ते बघू. लाभार्थी महिने महिने महिलेला स्वतःचे आणि तिच्या पतीची स रितसर स्वाक्षरी केलेली हमीपत्र आणि सहमतीपत्र द्यावे लागणार आहेत. मोबाईल नंबर मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक केलेला असावा. बँक खाते तपशील, एन सी पी कार्ड आणि लाभार्थी आणि तिचा पती याच्या ओळखीचा पुरावा लागेल. यामध्ये आधार कार्ड असू शकतो किंवा दोघांचे ओळखपत्र. दुसऱ्या हप्त्याचा दावा करण्यासाठी गर्भधारणेच्या सहा महिन्यानंतर किमान एक प्रसूतीपूर्व तपासणी दर्शविणारी एन सी पी कार्डची छायाप्रत म्हणजे झेरॉक्स लागेल. तिसऱ्या हप्त्याचा दावा करण्यासाठी लाभार्थीकडून मुलाच्या जन्म ज नोंदणीचा एक प्रत आणि मुलाने लसीकरणाची पहिली फेरी पूर्ण केलेली असल्याचे दर्शवणारे एन सी पी कार्ड अर्ज लागणार आहे. आणि अर्ज करण्याची प्रक्रिया जा घ्या जाणून. जर तुम्ही प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना दोन हजार चोवीसच्या सर्व अटी पूर्तता केल्यास तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करू शकता. तर अर्ज करण्याची प्रक्रिया सोपी आहे. सर्वप्रथम या योजनेसाठी अर्ज क प्राप्त करावा लागेल. हा फॉर्म तुम्ही अंगणवाडी केंद्रातून किंवा आरोग्य सुविधा केंद्रातून घेऊ शकता आणि तुम्हाला या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जा दिली जाईल. त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही हा फॉर्म डाउनलोड करू शकता आणि तुम्ही अर्ज भरू शकता. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.